ही वार्षिक सर्वसाधारण सभा कारखान्याच्या भाडे तत्वांनी दिल्यानंतर त्या पार्श्वभूमीवर होत आहे. गेल्या वर्षी होत सभा ज्यावेळेस झाली, सभा गेल्या वेळेस त्यांनी गुंडाळली, याही वेळेस माईक बंद कर ही पद्धत केली. वास्तविक हा कारखाना भाड्याने दिला, ती रक्कम 150 कोटीची आणि कारखान्याकडे 127 कोटी रुपये शिल्लक आहेत असा हा अहवाल सांगतो. त्या अहवालामध्ये 127 कोटी रुपये शिल्लक दिसतात. मग 127 कोटी कारखान्याकडे असताना 150 कोटीसाठी कारखाना 25 वर्षांनी भाड्याने का दिला, हा माझ्यासारख्या सभासदाला न उलगडलेलं कोड आहे. पण जर नक्की अडचण काय एकदा सभासदांसमोर मांडली पाहिजे, तेही सांगायला तयार नाहीत. म्हणजे गेल्या 10 वर्षामध्ये 2014चा अहवाल पाहिला तर 3.5 कोटी नफ्यात असलेला हा कारखाना आज हा कारखाना 500 कोटी रुपये कर्जात आहे आणि त्याची परिणती आज बँकेने ताबा घेतला. तर एकीकडे सहकारी ठेवलं असं हे करतात आणि दुसरीकडे सांगतात की राज्य सहकारी बँक जिल्हा बँकेने ताब्यात घेतला, भाड्याने दिला. त्यांनी जर भाड्याने दिला तर चालू केला म्हणून हे तालुक्यामध्ये कशाच्या गमजा मारतायत, कुठली टिमकी वाजवतायत? यांना नैतिक अधिकार आहे का? का तालुक्याचा कारखान्याचा चेअरमन हाच तालुक्याचा आमदार आहे, याचा गैरफायदा घेत सत्तेचा दुरुपयोग करत हे सर्वसाधारण सभेमध्ये सर्वसामान्य सभासदाचा आवाज दाबण्याचं काम करत आहे. आणि मला विश्वास आहे या तालुक्यातला सभासद आता हे खपवून घेणार नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये कारखान्यामध्ये यांना याचा जाब द्यावा लागेल आणि हे चित्र बदललेलं दिसेल, मला हा विश्वास वाटतो. कारण फसवणूक एकदा केली जाते, वारंवार नाही. आणि आता लोकांना सगळं काही समजतं.